मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आता पाऊस थोडा उघडलाय, घरातली सगळी कामं सध्या झालेत आणि आम्ही संध्याकाळच्या EveningWalkला चाललोय आता.
मला असं वाटलं तुझ्याकडं काय जल्दी चालली.
आयुष्य कशाचं झाड आहे? हा, खायची का तुला मोसंबी? पिकली नाही पण कच्चीच आहे.
मोसंबीत फिरत असताना पाहिलं, काल खूप पाऊस झाला होता, त्यामुळे इथं पाणी अडून राहिलं होतं आणि हे पाणी जायला वाट बनवत असताना त्या जमिनीतून खूप सारे गांडूळ बाहेर निघत होते. म्हणून म्हटलं व्लॉग शूट करावा आणि तुमच्यासोबत हे शेअर करावं. तसं बघायला गेलं तर शेतकरी आणि मातीचा खूप जवळचा संबंध आहे आणि मातीमध्ये राहणारा हा प्राणी म्हणजे गांडूळ. गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं, कारण गांडूळ मातीमध्ये राहून मातीची सुपीकता वाढवतो आणि जमीन भुसभुशीत करतो. त्याच्यामुळं काय होतं, पाण्याचा मातीमध्ये मुरण्याचा वेग वाढतो आणि झाडांच्या मुळापर्यंत अन्नद्रव्यांचं पोषण होतं. त्यामुळे गांडुळांना जैविक खत असं पण म्हणतात. त्याच्यामुळे पर्यावरणाचं पण पोषण होतं आणि ते खूप आरोग्यदायी पण आहे. आणि आता ही जी निघालेली सगळी गांडुळे आहेत ते सगळे एकत्र केली आणि मोसंबीच्या झाडाच्या खोडाच्या बोडामध्ये सोडून दिली. जिथे गांडूळ असतात ना तिथली जमीन जास्त सुपीक असते आणि तिथली झाडं पण खूप चांगली असतात, म्हणजे जास्त उत्पन्न देतात तिथली झाडं.
तुला मी झाडाची बोलत चुल म्हणत.
व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.